नमस्कार. डॉक्टर श्री the. Deshmukh यांनी लिहिलेला पंचदशी भावदर्शन हा ग्रंथ आपण वाचत आहोत. आज आपण महावाक्य विवेक या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. छांदोग्यातील तत्वमसी हे महावाक्य. तत् म्हणजे ते, या पदाचा अर्थ सृष्टी निर्माण होण्यापूर्वी नाम व रूप नसलेले एकमेव व ज्याला दुसरे नाही असे सत असते असे म्हटले आहे. आजही ते स्वरूप तसेच आहे असे तत् या पदाने सांगतात. सत एव सौम्य इदमग्र आसीत असे श्रुती सांगते. एकमेवा द्वितीयम ब्रह्म असेही दुसरी श्रुती सांगते. सृष्टी निर्माण झाल्यावरही या अद्वितीयत्वात काही फरक पडला नाही. सृष्टीचा अत्यंत प्रलय झाला तरीही त्यात फरक पडत नाही. शांतिपाठातील पूर्णमदः पूर्णमिदम हे वाक्यही असेच सांगते. सृष्टी निर्माण झाल्यावर व तिचा लय झाल्यावर ब्रह्मस्वरूपात कोणत्याही प्रकारची भर पडत नाही, उणीव निर्माण होत नाही व त्याचे अखंडत्व बिघडत नाही. विचारसागर रहस्य हा ग्रंथ असे सांगतो की तत् पदवाच्य ईश्वर असून त्याचे लक्ष्य ब्रह्म आहे. व्यष्टी व समष्टीचा बाद करून ब्रह्मानुभव घेण्यासाठी ही व्यवस्था आहे. पंचदशीच्या या श्लोकात वाच्य व लक्ष्य अशी शब्दयोजना नाही. वेदांत परिभाषा या ग्रंथात वाच्य व लक्ष्याची गरज नाही असे म्हटले आहे. तत्नंतर त्वमपदाचे वर्णन. श्रवण करणाऱ्याच्या म्हणजे जीवाच्या देह व इंद्रियापासून अलिप्त असणारी वस्तू आत्मा येथे त्वमपदाने सांगितली जाते. अशी या पदाने त्वमचे तत्शी ऐक्य सांगितले जाते, म्हणून ह्या ऐक्याचा अनुभव घ्यावा. त्वमपदाचा वाच्य जीव असून लक्ष कूटस्थ चैतन्य आत्मा आहे. तत्पदाचा वाच्य ईश्वर आहे व लक्ष ब्रह्म आहे. कूटस्थ चैतन्य व ब्रह्मचैतन्य यांचे मूळचेच ऐक्य आहे ते असे. तत् म्हणजे वाच्य म्हणजे ईश्वर, लक्ष आहे ब्रह्म आणि त्वम म्हणजे वाच्य जीव आणि लक्ष कूटस्थ चैतन्य. जीव आणि ईश्वर उपाधी सापेक्ष असून कूटस्थ चैतन्य व ब्रह्म उपाधी निरपेक्ष आहेत. जीव पिंड सापेक्ष असून ईश्वर ब्रह्मांड सापेक्ष आहे, ब्रह्मनिरपेक्ष आहे. या तीनमध्ये अशा प्रकारे फरक आहे. दोन्ही सापेक्षांचे सापेक्षतेच्या दृष्टीने ऐक्य असून निरपेक्ष त्याच्याहून वेगळे आहे. या ऐक्याच्या अनुभवाची प्रक्रिया श्री ज्ञानदेव सांगतात. परतोनी पाठीमोरे ठाके, आणि आपण या ते आपण देखे, देखत खेवो ओळखे, म्हणे तत्व हे मी. ज्ञानेश्वरी अध्याय 6. श्री समर्थ म्हणतात, ऐक ज्ञानाचे लक्षण. ज्ञान म्हणजे आत्मज्ञान. पहावे आपणासी आपण या नाव ज्ञान. दासबोध 5वा दशक. ध्यानकाळी अंतःकरण वृत्तीतील चिदाभास दृश्य पंचकोशांना मागे सारून सोहमच्या ध्यानाने पाठीमागे वळून आत्मस्वरूपाकडे जातो. तो स्वतःचे मूळ पाहतो व ते तत्व मी आहे असे म्हणतो. चिदाभास हा आपण म्हणजे अहम असून तो आपणासी म्हणजे कूटस्थ चैतन्याला पाहतो, म्हणजे त्याच्याशी ऐक्य पावतो. मुमुक्ष साधकाने ह्या ऐक्याचा अनुभव घ्यावा. सर्व परमार्थशास्त्राचा हा एकमेव उद्देश आहे. यातच मानवी जीवनाची कृतार्थता आहे. आता अथर्ववेदातील मांडुक्य उपनिषदात सांगितलेल्या अयमात्मा ब्रह्म ह्या महावाक्याचे स्पष्टीकरण. हा असा शब्दप्रयोग करून आत्मा स्वयंप्रकाश व प्रत्यक्ष असल्याचे श्रुती सांगते. तो अहंकारापासून स्थूल देहापर्यंत त्यांच्यात प्रकाशक म्हणून राहून आत्मा या नावाने ओळखला जातो. हा असा प्रत्यक्ष सूचक शब्दप्रयोग करून आत्म्याचा अपरोक्षपणा दाखवला आहे. तसेच स्वयंप्रकाशित्व सुचवले आहे. श्री रामकृष्ण यती म्हणतात, आत्मा संचित कर्माप्रमाणे परोक्ष नाही व समोरील घटाप्रमाणे अपरोक्ष नाही. हे सिद्ध करण्यासाठी हा व प्रत्यक्ष या दोन विशेषणांची योजना केली आहे. हा स्वयंप्रकाश आत्मा अहम या अतिसूक्ष्म जाणीवेपासून स्थूल देहाच्या ढोबळ आकृतीपर्यंत सर्वांचे प्रकाशन करतो. प्रत्येक राहणाऱ्या म्हणजे सर्वांतर व्यापून असणाऱ्या या स्वयंप्रकाशाला आत्मा म्हणतात. ह्या उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वगत ते तत्वज्ञ संत स्वीकारिती. ज्ञानेश्वरी अध्याय 2. हाच आत्मा या श्लोकात अयम शब्दाने सुचवला आहे. महावाक्य विवेकाच्या साहाय्याने येणाऱ्या अनुभवाचे सार जाणवणाऱ्या ह्या सर्व जगातील सारतत्व आता सांगितले जात आहे. तेच ब्रह्म होय. स्वप्रकाश आत्मा व हे ब्रह्म एकच आहेत. यथोदकम शुद्धे शुद्ध मासिक्तम तादृगेव भवती कठोपनिषद. या काठक श्रुतीनुसार शुद्ध पाणी जसे शुद्ध पाण्यात मिसळावे तसे आत्मा व ब्रह्म एकरूप होतात. अयमसूचक आत्मा ब्रह्मरूप होतो. वास्तविक आत्मा नित्य व अखंड ब्रह्मरूप आहेच. अविद्येमुळे हे वेगळे झाल्यासारखे वाटतात. म्हणूनच उपनिषद म्हणते तद्दूरः तद्विंतकः.
सारतत्व म्हणजे ओतप्रोत भरून राहिलेले तत्व किंवा अधिष्ठान. दोरीवर भासणारा सर्प सतत दोरीमयच असतो. तो भासण्यापूर्वी दोरी, भासकाली दोरी व भास नष्ट झाल्यावरही दोरीच असतो. म्हणून अधिष्ठान अध्यस्तमय असते. अध्यस्थ अधिष्ठान रूप असते. त्यामुळे अधिष्ठान हे अध्यस्ताचे सार आहे. जलावरील तरंग जलमय असतो. पाणी हे तरंगाचे सार आहे. त्याने आकाश निर्माण केले, तो आकाशात प्रविष्ट झाला. ह्या श्रुतीप्रमाणे तो आकाशादी सृष्टीचे सार आहे. गुरुकृपा प्राप्त अधिकाऱ्याने असे चिंतन केले असता त्याला अनुभवरूप ब्रह्माचा अनुभव येतो. इथे महावाक्य विवेक हे पाचवे प्रकरण संपूर्ण झाले. प्रकरण 6, चित्रदीपः. वेदांतशास्त्राच्या अंतिम सिद्धांताच्या दृष्टीने जग, जीव, ईश्वर व माया यांच्यासंबंधी काहीच विचार करणे व बोलणे शक्य नाही. कारण बोलणे हे फक्त भेद असेल तरच शक्य असते. तत्वतः सृष्टी निर्माण झालेली नसल्याने तेथे कोणीही काहीही बोलणे शक्य नाही. सर्व सृष्टी एकदम म्हणजे युगपत निर्माण झाली असे मानल्यास यातील कोणतीही आधी वा नंतर निर्माण झाले असे म्हणता येत नाही. त्यांच्यात उत्पत्तीचा क्रम सांगता येणार नाही. त्यामुळे त्यांच्यात कार्यकारण भाव नाही. या चारींचे एकच कारण मानले तर दोष येतो. चार भिन्न स्वभावाचे पदार्थ एकाच तत्वापासून निर्माण होत नाहीत. म्हणून जे पंचज्ञानेंद्रियांनी व विचाराने अनुभवाला येते ते आहे असे गृहीत धरून म्हणजे अध्यारोप करून त्याची संगतवार मांडणी करून त्याच्या निरासाची व्यवस्था शास्त्रकारांनी करून दिली आहे. अध्यारोप अपवादाभ्याम निष्पंचम प्रपंचते. विवेक चूडामणी. प्रपंचरहित ब्रह्माचे अध्यारोप व अपवादाची रीत स्वीकारून वर्णन करता येते. अध्यारोप म्हणजे जे सत्य आहे ते न स्वीकारता त्याऐवजी वेगळ्या पदार्थाची कल्पना करणे. युक्ती व अनुभवाचा उपयोग करून ते वेगळे पदार्थ अस्तित्वात नाहीत असे सिद्ध केले की त्या अध्यारोपाचा निरास होऊन अपवाद सिद्ध होतो. अशा अध्यारोपाची सुरुवात एक वैशिष्ट्यपूर्ण उदाहरण घेऊन या श्लोकात केली आहे. ज्याप्रमाणे चित्र रंगवलेल्या कापडाच्या चार अवस्था दिसतात त्याप्रमाणे ब्रह्माच्या चार अवस्थांची कल्पना करावी. कापडावर म्हणजे कॅनव्हासवर जलरंग किंवा तैलरंगाने चित्र काढताना चार प्रकारच्या प्रक्रिया केल्या जातात. त्याप्रमाणे ब्रह्मवस्तूवर चार प्रक्रिया घडून चार तत्वे निर्माण होतात. ती अशी: ज्याप्रमाणे कापड धुतात, खळ भरतात, चित्राकृती आखतात व मग रंग भरतात, त्याचप्रमाणे एकच परमात्मा म्हणजे कापड चित, अंतर्यामी, सूत्रात्मा व विराट अशा चार अवस्थांचा होतो. परमात्मा एकच आहे, पण त्याच्या अवस्था वेगवेगळ्या समजल्या जातात. आता त्याचे स्पष्टीकरण असे. धौत अवस्था, कापडाचे स्वतःचे मूळचे शुद्ध स्वरूप. घट्टीत अवस्था म्हणजे तांदळाची खळ कापडात भरणे व ते घट्ट करणे. 3. लांछित अवस्था म्हणजे नियोजित चित्राच्या रेषा शाईने रेखाटणे. आणि 4. रज्जित अवस्था म्हणजे रेखाकृतीत योग्य ते रंग भरणे. कापडावर चित्र रंगवण्याच्या अवस्था असतात तीच कल्पना सृष्टी निर्मितीच्या बाबतीत केली आहे. याच प्रकारे आत्म्याच्या चार अवस्था आहेत. चित म्हणजे परमात्मा स्वतः पांढरे कापड. 2. अंतर्यामी मायावी, मायेमुळे नियामक खळ. सूत्रात्मा सूक्ष्मसृष्टीचा चालक म्हणजे रेखा. आणि 4. विराट म्हणजे स्थूल सृष्टीरूप म्हणजे रंग. शुद्ध परमात्मा रूप ब्रह्माला संवित, चित अशी नावे आहेत. ब्रह्म मायेने विशिष्ट झाले की त्याला ईश्वर म्हणतात. तो ईश्वर सर्वांच्या आत राहून त्यांचे नियमन करतो. ईश्वर सर्वभूतानाम असे गीता 18व्या अध्यायात म्हणते. पंचमहाभूताचे एकत्रीकरण होण्याआधी ती भूते सूक्ष्म तन्मात्रा स्वरूपात असतात. आत्म्याचा मनादी सूक्ष्म शरीराशी संयोग होतो. सूक्ष्म शरीरात प्रवेश केलेल्या आत्म्याला सूत्रात्मा म्हणतात. पुढे पंचमहाभूताचे एकत्रीकरण म्हणजे पंचीकरण झाल्यावर जडचेतनादी स्थूल उपाधीत म्हणजे दृश्यसृष्टीत त्याने प्रवेश केला असता त्याला विराट असे म्हणतात. चित्र काढलेले कापड कोणीतरी आधी स्वच्छ धुतलेले असते. परमात्मा मूळचा स्वच्छ आहे. दृष्टांत व द्राष्टांत यातील हा किरकोळ फरक मनावर न घेता केवळ स्वच्छता या सामान्याकडे लक्ष द्यावे. आता कापडावरील चित्रे. कापडावरील चित्राप्रमाणे ब्रह्मदेवापासून अत्यंत सूक्ष्म जीवापर्यंत प्राणी व अचेतन पदार्थ श्रेष्ठ व कनिष्ठपणाने राहतात. ब्रह्मदेवापासून तो सूक्ष्मातील सूक्ष्म जीवापर्यंत सर्व जीव आणि डोंगर, माती, समुद्र, ओढे इत्यादी जड अशी सर्व जडचेतन सृष्टी ही ईश्वराने कल्पना करून मायेच्या सहाय्याने परमार्थ स्वरूपावर निर्माण केली. ही सर्व कल्पित म्हणजे भ्रमरूप मानली तरच त्याच्याबद्दलची आसक्ती जाऊन सत्य अधिष्ठानाचे अनुसंधान ठेवता येते. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी असे श्री तुकाराम महाराज म्हणतात. विश्वामध्ये ब्रह्मदेव, इंद्र, कुबेरादी श्रेष्ठपणाने तर पशु, पक्षी, कीटकादी कनिष्ठपणाने राहतात.
जडसृष्टी सर्वात कनिष्ठ मानली जाते. कापडावरील निसर्गचित्रात सुद्धा सूर्य, सरोवर, क्षितिजाचे रंग इत्यादी श्रेष्ठत्वाने व वनस्पती, गवत, जमीन इत्यादी कनिष्ठपणाने असतात. चित्र कापडाच्या आधाराने तर सृष्टी ब्रह्माच्या अधिष्ठानावर भासते. सृष्टी व चित्र यातील आणखी सारखेपणा. चित्रात माणसे काढलेली असतात, त्यांच्यावर निरनिराळ्या वस्त्रांचे आभास निर्माण केले जातात. ही वस्त्रे व चित्राचे कापड एकच असतात. त्याचप्रमाणे चैतन्यावर कल्पना केलेल्या देवादी देहधाऱ्यांचे जीव या नावाचे वेगवेगळे चिदाभास तयार होतात. हे जीव नाना प्रकारची शरीरे घेऊन जन्ममरणे भोगतात. चित्रातील वस्त्रे उंची किंवा फाटकी असली तरी ते चित्रेच. ती वस्त्रे घालणारे श्रीमंत वा गरीब दिसत असले तरी ते चित्रेच. कोणत्याच वस्त्राला बाजारात कमी वा जास्त किंमत नाही. त्याप्रमाणे देव, माणसे, पशु, कृमी इत्यादी केवळ काल्पनिक मूर्ती आहेत. डोंगर, समुद्र, नद्या, वृक्ष इत्यादी सर्व एकाच कल्पनेचे आविष्कार आहेत. चित्रातील सर्व सृष्टी जशी ज्यावर चित्र काढले त्या कापडावर आधारलेली आहे, त्याप्रमाणे प्रत्यक्षातील सृष्टी ब्रह्माच्या अधिष्ठानावर आहे. रंगांच्या खेळामुळे जशी चित्रात विविधता येते, तशी मायेच्या खेळामुळे सृष्टीत विविधता भासते. रंग हे तत्व एकच आहे. विविध रंगांमुळे विविधता भासते, तसे चिदाभास हे तत्व एकच आहे. विविध शरीरामुळे विविधता भासते. ही विविधता सत्य मानल्यामुळे चिदाभासयुक्त जीवाला जन्ममरणाच्या अनिवार्य चक्रात अडकावे लागते. भ्रमामुळे संसार आत्म्याचा वाटतो. ज्याप्रमाणे पुरेसा विचार केला नाही तर अज्ञाला वस्त्रावरील चित्राचे रंग आधारभूत वस्त्राचेच किंवा वस्त्ररूप वाटतात. त्याप्रमाणे वेदांतशास्त्र माहीत नसलेल्याला जीवाचा संसार हा आत्म्याचा आहे असे वाटते. पांडवांच्या मयसभेत फरशीवर रंगाच्या साह्याने पाण्याचा भास निर्माण केला होता. हे दुर्योधनादी कोणाला माहीत नव्हते, त्यामुळे त्यांना तेथे फरशी न दिसता पाणी दिसले. त्याप्रमाणे अज्ञानी जीव संसार आत्म्याचा आहे असे मानतात. अचेतन पदार्थात चिदाभासाची कल्पना केली जात नाही. चित्रातील दगड, डोंगर, नदी इत्यादींवर वस्त्राचा प्रत्यय येत नाही. त्याप्रमाणे सृष्टीतील दगड, पाणी इत्यादिकात चिदाभासाचा अनुभव येत नाही. चित्रात चेतन माणूस काढला तरच त्यावर वस्त्रही काढतात. अचेतनाला वस्त्रे काढलेली नसतात. त्याप्रमाणे सृष्टीतील मनुष्यादी चेतनातच चैतन्याचा आभास असतो, अचेतनात नसतो. चिदाभास व्यक्त होण्यासाठी देहात व्यापून राहणाऱ्या अंतःकरण या स्वच्छ तत्वाची गरज असते. हे तत्व चेतनात असते, अचेतनात नसते. संसार आत्म्याचा आहे असा भ्रम होण्याचे अविद्या हे कारण आहे.
हा दृश्य संसार सत्य असून तो आत्मवस्तूला जोडला गेला आहे असे जो भ्रम, तेच अविद्येचे स्वरूप आहे. अविद्या विद्येने निवृत्त होते. भ्रमाचे कारण अज्ञान आहे. जे ज्ञानाला विरोधी असते त्याला अज्ञान म्हणतात. ज्ञानाचा अभाव म्हणजे अज्ञान नव्हे. प्रत्येक जीवाला कसले तरी ज्ञान बहुधा असतेच व ते चित्तवर आधारलेले असते. पण ब्रह्माचे ज्ञान होण्याला दृश्यसृष्टीचा प्रतिबंध असतो. अज्ञान किंवा माया हे सृष्टीचे उपादान कारण आहे. अभावातून निर्मिती शक्य नसल्याने ज्ञानाचा अभाव हे अज्ञानाचे स्वरूप नाही, विद्येचे स्वरूप व प्राप्तीचे साधन. संसार चिदाभास रूप जीवाचा आहे, आत्म्याचा नाही असा जो बोध ती विद्या होय. विचाराने ती प्राप्त होते. स्वच्छ बुद्धीतील चैतन्याच्या आभासाचे अविद्येच्या प्रभावामुळे बुद्धीशी आध्यासिक म्हणजे अध्यासामुळे होणारे भ्रमरूप ऐक्य होते. असे झाले असता बुद्धीचे धर्म आत्म्याचे वाटू लागतात. वास्तविक पाहता आत्म्याला धर्म नाहीत, पण बुद्धीचे धर्म हे तिच्याशी झालेल्या आध्यासिक ऐक्यामुळे त्या चिदाभासाला स्वतःचे वाटू लागतात. अज्ञानी मात्र हा भेद जाणू शकत नाही व तो ते धर्म आत्म्याचे समजतो. म्हणून संसार चिदाभासाचा आहे, आत्म्याचा नाही हे लक्षात घ्यावे. याबाबतीत श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, येथ आत्मा आत्मयाच्या ठाई, देखीचे देहीचा धर्मुदेही, ऐसे देखणे ते पाही आन आहाती. हे ज्ञान किंवा विद्या शास्त्र व श्रीगुरु यांनी केलेल्या उपदेशाच्या सतत विचाराने म्हणजे निदिध्यासनाने होते. अशा विचारांचे फळ काय? म्हणून जगत, जीव व परमात्मा यांचा सतत विचार करावा. जीवभाव व जगतभावाचा बाध केला असता आत्मा तेवढा उरतो. खोडावर भासणाऱ्या माणसाप्रमाणे जगत हे मिथ्या आहे असा सतत व शास्त्रानुसार विचार करावा. अद्वैत सिद्धीसारख्या ग्रंथात सांगितलेली मिथ्यत्वाची सर्व लक्षणे समजून घेऊन व आत्मसात करून त्यांचा दैनंदिन जीवनात सातत्याने उपयोग करावा. रागद्वेषाचा प्रत्येक विषय मिथ्या असतो. जीव हा देखील आभास असल्याने सत्य नाही, म्हणून रागद्वेष बाळगणाराही मिथ्याच असल्याने त्याच्याकडेही दुर्लक्ष करावे. जग व जीव मिथ्या आहेत असे हताशपणाने किंवा निराशेने न म्हणता विवेकाने ते ठसावे. मिथ्या पदार्थाचा बाध होताच आपोआप अधिष्ठान आत्मा उरतो. बाध म्हणजे काय ते सांगतात. जग व जीवभाव यांचा अनुभवच न येणे हे बाधाचे लक्षण नाही. ते सत असत विलक्षण आहेत अशा निश्चयाला बाध म्हणतात. असे जर नसते तर सर्वच जीव बेशुद्धी व गाढ झोपेत अनायसेच मुक्त झाले असते. परमार्थासंबंधी अनेक भ्रम आहेत. जीवनमुक्ताला स्वतःचे शरीर व जग दिसू वा कळू नये असे जे अनेकांना वाटते तोही एक भ्रम आहे.
सर्व जीवनमुक्त कमी जास्त व्यवहार करतात, जाणता अजाणता करतात, पण करतात हे नक्की. म्हणून मिथ्यात्व निश्चयालाच बाद म्हणतात. याविषयी श्री ज्ञानदेव म्हणतात, साचची पुढती वीरा जरी न येता स्वप्न जागरा, तरी ब्रह्मभावो साचोकारा म्हणा येती. ज्ञानेश्वरी अध्याय 15वा. झोपलेला जागा झाला नसता व त्याला स्वप्न पडले नसते तर त्याला ब्रह्मरूप म्हणले असते. परंतु जाग आल्यावर सर्व भ्रम घेऊनच माणूस व्यवहार करतो. बाधितानुवृत्तीने केलेल्या व्यवहारात हे भ्रम नसतात. परमात्मा वशेष म्हणजे जगाचे विस्मरण नव्हे. परमात्मा वशेष म्हणजे सुद्धा त्याच्या सत्यत्वाचा दृढ निश्चय होय. जगाचे भान नसणे हे त्याचे स्वरूप नाही असे मानले नाही तर जीवनमुक्ती शक्य होणार नाही. जिवंत असताना मुक्ती म्हणजे जीवनमुक्ती हा शब्द देह व जगाला धरून आहे. परमात्मा अवशेष या शब्दाचा अर्थ देह व जग यांचे भान न उरता केवळ आत्मभान उरणे असा केला तर जीवनमुक्ती ही संकल्पना सिद्ध होणार नाही, कारण या संकल्पनेत देह व जगत सापेक्ष जीवन गृहीत धरले आहे. म्हणून त्याचे भान होत असले तरी देह व जग मिथ्या असून केवळ आत्माच सत्य आहे अशा दृढ निश्चयाला परमात्मा वशेष म्हणावे. जीवनमुक्त स्थितीत मिळणारा आनंद व शांतीचा अनुभव हे परमार्थाचे वैभव आहे. आता विचार करण्याची मर्यादा. विचाराने होणाऱ्या विद्येचे परोक्ष व अपरोक्ष असे दोन प्रकार आहेत. त्यातील अपरोक्ष विद्या मिळताच हा विचार थांबतो. साधन चातुष्टयपूर्वक केलेल्या श्रवण मननाने परोक्ष ज्ञान व निदिध्यासनाने अपरोक्ष ज्ञान होते. शिवाय त्यासाठी निष्काम कर्म व उपासना, गुरुसेवा इत्यादी सहकारी साधने आहेत. आता दोन विद्यांचे वर्म काय? जर ब्रह्म आहे असे समजले तर तेच परोक्ष ज्ञान होय, आणि मी ब्रह्म आहे असा अनुभव आला तर त्याला साक्षात्कार म्हणतात. ब्रह्म आहे किंवा नाही असा संशय, ते असण्याची अशक्यता, त्याच्या स्वरूपाविषयीची शंका इत्यादी सर्व असंभावना नष्ट होऊन त्याच्या अस्तित्वाविषयी दृढ निश्चय होणे हे परोक्ष ज्ञान होय. ब्रह्म आहे हे खरे असले तरी ते मीहून वेगळे व दूर नसून मीचे मूळ स्वरूप तेच आहे असा अनुभव आला असता अपरोक्ष ज्ञान होते. अपरोक्ष अनुभवाचा विषय जो आत्मा त्याचे विवेचन. ज्या साक्षात्कारामुळे संसारातून त्याच क्षणी मोक्ष मिळतो तो साक्षात्कार सिद्ध होण्यासाठी आत्मस्वरूपाचे विवेचन केले जात आहे. विवेचन म्हणजे वेगळे करणे. आत्मा व अनात्मा एकमेकांपासून वेगळे करून घेणे. जोपर्यंत स्वप्नात व ध्यानात काही दिसणे, ऐकणे, भासणे, व्यावहारिकदृष्ट्या अनाकलनीय घटना घडणे, इच्छा पूर्ण होणे, अनपेक्षित लाभ घडणे इत्यादींना साक्षात्कार मानले जाते, तोपर्यंत खरा साक्षात्कार दूरच राहतो.
म्हणून दुःखाच्या कारणासह सर्व दुःखे नष्ट होऊन परमानंदाची प्राप्ती करून देणारा आत्मसाक्षात्कार हाच अस्सल साक्षात्कार होय. इतर अनात्मसंबंधीचे साक्षात्कार बेगडी असतात. चित्रूप आत्म्याचे चार कल्पित प्रकार. घटातील आकाश, व्यापक महाकाश, जलातील आकाश व ढगातील आकाश या दृष्टांताप्रमाणे अनुक्रमे कूटस्थ चैतन्य, व्यापक ब्रह्मचैतन्य, जीवचैतन्य व ईश्वर चैतन्य असे चैतन्याचे चार प्रकार आहेत. आकाशाचे व चैतन्याचे हे भेद वास्तविक नाहीत, तर उपाधीच्या भेदामुळे ते भेद आहेत असे वाटते. वास्तविक पाहता चैतन्य एकच आहे. आता घटातील आकाश. घटाने मर्यादित झालेल्या आकाशात पाणी भरले असता त्यात प्रतिबिंबित झालेला ढग, नक्षत्र इत्यादींसह जे आकाश त्याला जलाकाश म्हणतात. घटात पोकळी व अवकाश असतो, त्यात पाणी भरले तर त्या पाण्यात वरील व्यापक आकाशाचे त्यातील ढगादिकांसह प्रतिबिंब पडते. व्यापक आकाश निळे वा ढगाळ जसे असेल तसेच त्याचे प्रतिबिंब पडते व घटातील आकाशाला जणू गिळून स्वतःच भासू लागते. घटाकाश व महाकाश या कल्पना समजण्यास सोप्या असल्याने त्याचे वर्णन केलेले नाही. व्यापक महाकाशात दिसणाऱ्या ढगातील पाण्यात प्रतिबिंबित झालेले आकाश म्हणजे अभ्राकाश. द्राष्टांत काय आहे तर ईश्वर. आकाशात ढग असतात व त्यात पाणी असते. घटातील पाण्यात जसे आकाशाचे प्रतिबिंब पडते तसेच ते ढगातील पाण्यातही पडत असले पाहिजे. त्याला अभ्राकाश असे नाव आहे. व्यापक आकाशात असलेल्या ढगातील हे प्रतिबिंब असल्याने हा दृष्टांत ईश्वर तत्व सांगण्यासाठी वापरला आहे. ढगात तुषाराकार सूक्ष्म घटक असलेले पाणी असते. तेही पाणीच असल्यामुळे त्यातही आकाशाच्या प्रतिबिंबाचे अस्तित्व तर्काने समजते. ढगातील जलतुषार स्वच्छ असल्याने त्यात आकाशाचे प्रतिबिंब पडते. आता दृष्टांत व द्राष्टांत याचे ऐक्य. स्थूल व सूक्ष्म अशा दोन देहांनी जणू मर्यादित झालेल्या अधिष्ठानरूप आत्मा जो सोनाराच्या ऐरणीप्रमाणे निर्विकारपणे असतो त्याला कूटस्थ म्हणतात. पंचीकरण झालेल्या महाभूतांचे स्थूल शरीर बनते. पंचीकरण न झालेल्या महाभूतांचे सूक्ष्म शरीर तयार होते. पंचमहाभूते माईक असल्यामुळे दोन्ही शरीरे माईक ठरतात. माईक पदार्थ अध्यस्थ असून तो अधिष्ठानावर भासतो. व्यापक आत्माच अधिष्ठान असून तो दोन्ही देहांना व्यापून ऐरणीप्रमाणे उदासीन असतो. सोनाराच्या ऐरणीवर जेव्हा दागिने घडवले जातात तेव्हा ते कोणत्या धातूचे, किती किमतीचे, कोणाच्या मालकीचे किंवा कोणत्या घाटाचे असतात याच्याशी ऐरणीला ज्याप्रमाणे काहीच घेणे देणे नसते त्याप्रमाणे स्थूल शरीर व मनादी सूक्ष्म शरीर यांना होणाऱ्या ज्वर दुःखादिकांचा आत्म्यावर जराही परिणाम होत नाही. असा हा कुटस्थ शरीरामुळे मर्यादित झाल्यासारखा वाटतो.
आता जीवाचे स्वरूप. कूटस्थावर बुद्धीची कल्पना केली असून त्या बुद्धीत चैतन्याचा आभास जाणवतो. तो सर्व इंद्रियांचे प्राण धारण करीत असल्याने त्याला जीव म्हणतात. संसाराशी तो बांधला जातो. जीव या संकल्पनेच्या संदर्भात अंतःकरणाऐवजी बुद्धीचा उल्लेख होतो. बुद्धी ही सुद्धा अध्यारोपाचाच एक अतिशय महत्त्वाचा घटक आहे. जीव या धातूचा जिवंत असणे, प्राण धारण करणे असा अर्थ आहे. इंद्रियांना चेतना देणाऱ्याला जीव म्हणतात, अशी भगवान पाणिनींनी जीव शब्दाची व्याख्या केली आहे. 5 ज्ञानेंद्रिये, 5 कर्मेंद्रिये व 5 प्राण हे जीवाच्या स्वाधीन असतात. बुद्धीमध्ये भासणाऱ्या चैतन्याच्या आभासाला चिदाभास म्हणतात. हा चिदाभासच स्थूल सूक्ष्म देहांना चेतना देतो. त्यालाही बुद्धीच्या बरोबर उत्पत्ती लय असल्याने तोही मिथ्या आहे हे सतत लक्षात ठेवावे. चिदाभास भासतो, कूटस्थ भासत नाही. ज्याप्रमाणे जलाकाश सर्व घटाकाशाला झाकून टाकते, त्याप्रमाणे जीव कूटस्थाला झाकून टाकतो. या झाकण्याला अन्योन्याध्यास म्हणतात. घटाच्या पोकळीत पाणी भरण्यासाठी पाण्याला अवकाश देणारे आकाश असते, पण प्रत्यक्षात पाण्याने भरलेल्या घटात पाहिल्यास उंच भासणारे निळे आकाशच येथे दिसते. पाण्याला अवकाश देणारे म्हणजे जागा देणारे आकाश त्यात आहे असे पाहणाऱ्याच्या लक्षातही येत नाही. प्रतिबिंबित आकाशामुळे घटातील आकाश घटात असूनही झाकले जाते. त्याप्रमाणे चिदाभास कूटस्थाला झाकून टाकतो. घटातील आकाशाच्या अस्तित्वाची कोणतीही दखल घेत नाही. तसाच कूटस्थही कोणाच्या लक्षात येत नाही. वास्तविक कूटस्थ सत्य आहे. त्याच्या सत्यत्वाचा चिदाभासावर अध्यास होतो व चिदाभासाच्या नश्वरतेचा कूटस्थावर अध्यास होतो. म्हणजे कूटस्थ नित्य असून तो अनित्य आहे असा भ्रम होतो व सत्य नसलेला चिदाभास सत्य असल्याचा भ्रम होतो. हाच एकमेकांचा एकमेकावर अध्यास होय. यालाच अन्योन्याध्यास असे म्हणतात. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.